हॅलो नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर गणपती दिवशी रोज आपण काही ना काही गोड पदार्थ घरामध्ये बनवतोच, तर त्यामधीलच पहिला दिवस म्हणून मी आज खपली गव्हाची खीर बनवणार आहे. तर चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी मी एक वाटी खपली गहू घेतलेले आहेत. यामध्ये पाणी ओतून हे आपण चांगलं दोनदा ते तीनदा चांगलं धुवून घ्यायचं आहे. गहू हे चांगले धुवून आपण अर्धा तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. हे पहा, अर्धा तास झालेले आहेत. त्यानंतर याला आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊ. भिजलेले गहू आपण चाळणीमध्ये काढल्यानंतर यातील पाणी पूर्ण निघून जाते आणि त्यानंतर याला आता आपण एका कॉटनच्या कपड्यावरती आपण पसरवायचे आहेत. कॉटनच्या कपड्यावरती पसरवल्यानंतर याला आपण चांगले पुसून घ्यायचे आहे आणि तर त्यानंतर फॅनखाली सुकवायचं आहे. हे पहा, फॅनखाली असे पसरवून ठेवायचे आहेत. खपली गव्हाची खीर बनवणे थोडे त्रासाचे आणि कटकटीचे असते, पण ही खायला खूप छान लागते. हे गहू आता सुकलेले आहेत, याला आपण मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. पूर्वीच्या वेळी गहू हे वाणामध्ये सटले जायचे, पण आता आपण मिक्सरमध्ये करायचे आहेत. तर मिक्सर फिरवताना आपण थोडं थांबून थांबून करायचं आहे, जेणेकरून फक्त गव्हाची वरची टरफले निघली पाहिजेत आणि थोडीशी भरडच ठेवायची आहेत. पूर्ण गहू बारीक करायचा नाही आहे. हे पहा, त्यानंतर गव्हाला आपण आता पाकडून घ्यायचं आहे. पाकडल्यामुळे त्याच्यावरचा जो कोंडा असतो तो निघून जातो. हे पहा, आता याला कसं पुढं को कोंडा आलेला आहे तो आपण कोंडा काढून टाकायचा आहे. म्हणजे गव्हाच्या वरती जो कोंडा असतो ना तो. हे पहा, असा सर्व कोंडा पाकडून काढायचा आहे.
आता खीर बनवण्यासाठी गहू आपला तयार झालेला आहे. त्यानंतर एक वाटी हा सडलेला गहू आपण काय करायचा आहे, पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. तर हा आपण रात्रभर भिजत ठेवायचा आहे, जेणेकरून तो मऊ पडतो. रात्रभर भिजलेला गहू आता आपण कुकरमध्ये घालायचा आहे आणि यामध्ये पाणी घालताना आपण एका वाटीला तीन वाटी असं पाणी घालायचं आहे. एका वाटीला तीन वाटी असं पाणी घातलेलं आहे आपण. आता त्यानंतर कुकरचं झाकण झाकून आपण कुकरला चार ते पाच शिट्ट्या द्यायच्या आहेत. हे पहा, आपण पाच शिट्ट्या दिलेल्या आहेत कुकरला. त्यानंतर आता आपण हे मॅश करून घ्यायचं आहे. मॅशरने किंवा पळीने देखील तुम्ही मॅश केला तरीही चालेल. पॅन आता गरम केलेला आहे, तर त्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तूप घातलेलं आहे. यानंतर यामध्ये आपण अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहे. तुपामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण सुके खोबऱ्याचे जे काप केलेले आहेत ते घालायचे आहेत. ते देखील करपूस भाजून घ्यायचे आहेत. खसखस अर्धा चमचा ॲड करायचा आहे. लवंग चार ते पाच, हे करपूस भाजल्यानंतर यामध्ये शिजलेला गहू आहे तो ॲड करायचा आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा सुंठ घालायचे आहे. वेलची पावडर अर्धा चमचा, गूळ एक वाटी घालायची आहे. खिरीमध्ये सोप घातली तरीही चालेल. खिरीमध्ये खसखस घातल्याने खीरला दाटसरपणा येतो. लो फ्लेमवरती खीरला शिजण्यासाठी आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. हे पहा, आपली खीर आता तयार झालेली आहे. खीर कशी दाटसर झालेली आहे. यामध्ये दूध सुरुवातीला घालायचं नाही. सुरुवातीला दूध घातल्याने ती फाटण्याची शक्यता असते. खिरीला आता आपण सर्व करूया. हे पहा, आपली गरमागरम खीर आता तयार झालेली आहे. तर त्यानंतर यामध्ये आपण दूध ओतायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण तूप घालून खायला घ्यायचे आहे. तर खायला खूप छान लागते. ही खपली गव्हाची खीर आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूलाच असलेली बेल आयकॉनचे बटन क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपी आपल्याला पाहायला भेटतील. Thank you.